आज मैत्री दिन. खर तर जिथे रक्ताची नाती सुद्धा कामी येत नाहीत, तिथे खंबीरपणे आपल्यासोबत उभे राहतात ते मित्र. खिशात एक रुपया सुद्धा नसतानाही जे तुमचे खर्च उचलतात ते असतात मित्र. फोन केल्यावर आधी शंभर शिव्या घालतील तुम्हाला, पण जिथे विषय गंभीर तिथे खंबीर असतात ते मित्र. भांडतील, रुसतील, पण जेव्हा सगळे साथ सोडतील तिथे खांद्यावर ज्यांचा हात असेल ते असतात मित्र. डॉक्टर कुमार विश्वास लिहितात, बात करो रूठे यारों से, सन्नाटे से डर जाते हैं. प्यार अकेला जी सकता है, दोस्त अकेले मर जाते हैं. मैत्री का महत्वाची असते हे या चार ओळींवरून कळतं. तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या दोस्तांना.